ओम नम शिवाय श्री शिवलीलामृत अध्याय सहावा चित्रांगद आणि सिम्मतिनी यांची कथा श्री गणेशाय नमः हे मदनांतका भयहारका भवानी मनरंजना संसारपाश भयहारका गंगाधरा कर्पूरगौरा ತ್ರಿಪುರಹರ ತ್ರಿದೋಷ ಶಮನಾ ಹೇಮನಗರ್ಜಾತ ಗಣಪತಿಜನಕ ವಿಷ್ಣುಮನರಂಜನಾ ಸುಹಾಸ್ಯವದನಾ ನಂದೀವಹನಾ ದಾನವದಮನಾ ಅಂಧದೈತ್ಯಗಜಾಸುರ್ವಿನಾಶಕ ದಕ್ಷಯಜ್ಞವಿಧ್ವಂಸಕ ದಯಾನಿಧಿ ಬಹುಭಕ್ತಪ್ರಿಯತ ನಿತ್ಯಶಾಂತನಿರ್ವಿಕಪ್ತ ಪೂರ್ಣವಿರಾಗ भक्त कल्याण निधी जन्म मृत्यू तुझे गुणवर्णन करण्यास मुखाचा शेषही थकून जातो भक्तांच्या कामना पूर्ण करून त्यांना विरक्ती देऊन अंतकाळी आपल्या चरणी स्थान देतोस सोमवार शिवरात्र प्रदोष व्रते करणारे असंख्य भक्तांना तारून नेले याविषयी सूत शौनकादिक ऋषींना सांगतात सूत म्हणतात पवित्र देशात चित्रवर्मा नावाचा राजा राज्य करीत होता तो हरिश्चंद्र नलराजाप्रमाणे पुण्यशील जनक भगीरथ राजा प्रमाणे प्रयत्नशील मारुतीप्रमाणे बलवान परशुरामासारखा पराक्रमी बली सारखा उदार होता त्याने अनेक पुत्रांनंतर एक कन्या झाली ती अतिशय सुंदर होती तिच्या नाकरणाच्या दिवशी तिच्या नामकरणाच्या दिवशी ज्योतिषाने तिचे भविष्य सांगितले की राजा तुझी कन्या श्रीमतीने चौदाव्या वर्षी विधवा होईल राजाला मोठी चिंता वाटू लागली पुढे सिम्मतीने उपहार झाली अधिकच ती लावण्य संपन्न दिसू लागली तिच्या सख्या भा तिच्या सख्याकडून तिला चौदाव्या वर्षी वैंधव्य येणार हे आपले भविष्य कळले तिला वाईट वाटले ती याज्ञवल्क ऋषींची पत्नी मैत्री मैत्रयी हिला शरण गेली नमस्कार करून आपले भविष्य कथन करून तिने सौभाग्यवर्धनाचे कोणते व्रत करावे कोणत्या देवतेचे पूजन करावे याबद्दल विचारले मैत्रिणीने तिला सोमवार व्रत शिवाय हा मंत्र जप आणि पूजेचे तंत्र सांगितले कितीही संकटे आली तरी पूजेत खंड पडू देणार नाही असे सांगितले सिम्मतीने व्रताचा उपचार म्हणून आठ दिवसात अकराशे ब्राह्मण दाम्पत्ये वस्त्रालंकार व भोजन देऊन तृप्त केली तिच्या पित्याने राजा चित्रवर्म्याने निधश निषद देशाचा राजानल यांच्या यांचा, यांचा नातू व इंद्रसेनाचा पुत्र चित्रागंध यांच्याशी सिमतीनीचा विवाह निश्चित केला श्रीमतीने आपले सोमवार व्रत ज, मंत्र जप शिवोपासना करीत होती शिवपूजेचे महत्त्व असे आहे की शंकराला केलेला अभिषेक पातके नष्ट करतो पूजेमुळे साम्राज्य प्राप्ती होते गंधाक्षता व माळ अर्पण केल्याने पती दीर्घायुष्य होतो शिवाजवळचा दिवा तेवत ठेवल्यास वंशवृद्धी नैवेद्य दाखविल्याने लक्ष्मी वाढते प्रदक्षिणा केल्याने बुद्धी भ्रष्ट न बुद्धी भ्रंश नष्ट होतो शिवापुढे नृत्य केल्याने मुक्ती मिळते शंकराला सर्व अलंकार अर्पण केल्याने सर्वत्र विजय प्राप्ती होते ब्राह्मण भोजने घातल्यास ही सर्व फळे लाभतात राजाने चित्रांगदाला त्याच्या परिवारासह बोलावून त्यांच्याशी संमतिनीचा विवाह करून दिला विवाहाच्या निमित्ताने अपारदान दक्षिणा देऊन ब्राह्मण संतुष्ट केले विवाहानंतर चिंद्रागत चिंद्रागत चिंद्रा सिंमतीसह आपल्या राज्यात ठेवून घेतले एकदा चिंद्रांगत अपार सेना नौकर चाकर घेऊन वनात शिकारीला गेला कडक उन्हामुळे हैराण झालेले ते सर्व थंडाव्यासाठी यमुना नदीमध्ये नौकाविहार करू लागले अचानक सुजोराचा वारा सुटला नावेला हिलकावी बसू लागले नौकेत घाबरून सर्वजण धावपळ करू लागले नाव उलटून सर्वजण नदीत पडले जोराच्या प्रवाहामुळे वाहून गेले वाचलेले वीर पाठीस राखे यांनी त्वरेने राजा चित्रवर्म्याकडे धाव घेतली झाला प्रकार सांगितला राजा राणी सिम्मतीने धावत यमुनेच्या तीरावर पोहोचले सिम्मतीने शोक करू लागली सर्वांना अपार दुःख झाले ही वार्ता निषद देशात चित्रांगदाचा पिता इंद्रसेन व त्याची यात आता राणी लावण्यवती यांना कळली तेही धावत आले दोन्ही परिवार शोकाकुल होऊन हतबल झाले राणी लावण्यवती चित्रांगदाची माता व विकलपणे शोक करू लागली मी कोणते पाप केले सोमवारी अन्नभक्षण केले का शिवरात्रीचा उपवास मोडला का कीर्तनात विघ्न केले का साधूची निंदा केली पर प परधानाची अभिलाषा केली की गुरु गुरुताचा द्वेष केला कोणाच्या तोंडाचा घास काढला की माय लेकराची ताटातूट केली शिवविष्णू यांच्यात भेद केला अशी स्वतःला दूषणे देऊ लागली इंद्रसेन व लावण्यवती हे दोघे आपल्या राज्यात गेले तोपर्यंत शत्रूने त्यांचे राज्य बळकावले व राजा राणीला कैद कारखान्यात ठेवले इकडे सिंमती सिंमतीने सर्व भोग वर्ज करून शिवव्रत नामजप शिवाचे स्मरण करीत राहिले ब्राह्मण भोजने होत होती अशी तीन वर्षे गेली इकडे ज्यावेळी नौका पाण्यात बुडाली तेव्हा चिंद्रा गद खोल तळाशी गेला तेथे त्याला नागकन्यांनी पातळ लोकी नेले व तेथील प्रमुख राजा दक्षकासमोर उभे केले चित्रांगदाने तक्षकाला नमस्कार केला त्याची स्तुती केली निभ्रपणे हात जोडून उभा राहिला तक्षकाने त्याला त्याचा वृत्तांत विचारला तेव्हा चित्रांगदाने जे घडले ते सांगितले तक्षकाने प्रश्न केला तुम्ही कोणत्या देवाची उपासना करता यावर चित्रांगदाने उत्तर दिले आम्ही त्या आदिपुरुषांची शंकराची उपासना करतो ज्याने प्रकृती पुरुष इच्छेने निर्माण करून अनंत ब्रह्मांडे लीला रचली पुन्हा ती मोडून पंचमहाभूते प्रकृती व पुरुष यात विलीन केली आणि त्या दोघांना आपल्या स्वरूपात विलीन केले तो सदाशिव आमचे इष्ट दैवत आहे ज्याच्या मायेने सद्गुण म्हणजे विष्णू रोजोगुणाने ब्रह्मदेव तमोगुणाने रुद्र निर्माण झाले पाताळ अंतरिक्ष जस दिशा पंचतत्वे नद्या समुद्र अष्टधातू भस्म मृतिका जो उरला आहे सूर्य ज्याचे नेत्र चंद्र ज्याचे मन विष्णू अंतकरण ब्रह्मदेव बुद्धी रुद्र हा अलंकार इंद्रजाचे हात यमदाढा असा जो विराट रूपधारी ज्याचे अवयव देवता चक्र आहे बारा आदित्य त्याचे सेवक आहेत त्या शिवाचे महात्म्य मी कार्य वर्णावे काय वर्णावे शंकराची अशी मनापासून चित्रागदाने स्तुती केली ती ऐकून तक्षकाला आनंद झाला चित्रांगदाला त्याने उठून प्रेमाने आलिंगन दिले नाग नागलोकातील विविध अद्भुत गोष्टी दाखवून त्याचा उपभोग घेण्याची चित्रांगदाला विनंती केली आणि नाग लोकात राहण्याचे सुचविले चित्रांगद म्हणाला नागराज आपण मला इथे राहण्याचे सांगता आपण थोर मनाने दयाळू आहात परंतु मी माझ्या माता पित्याचा एक पुत्र आहे माझी पत्नी सिम्मतीनी अवघी चौदा वर्षाची आहे माझ्या विरहाने ती सर्वजण व्याकुळ होऊन प्राणत्याग करतील मला त्यांची काळजी वाटते तक्षक राजा तक्षकराज माझ्यावर कृपा करा आणि मला माझ्या घरी पोचवण्याची व्यवस्था करा असे म्हणून चित्रांगदाने तक्ष, तक्षक राजाचे पाय धरले त्याच्या बोलण्यातील माता प्रेम, पती या नात्याने पत्नीची काळजी हे सर्व भाव पाहून तक्षकराज प्रसन्न झाला त्याने चित्रांगदाला भूमीवर दुर्मिळ असणाऱ्या असंख्य वस्तू रत्ने दिव्य वस्त्रे अलंकार चिंतामणी एका गाठोड्यात बांधून एका प्रचंड राक्षस राक्षसाच्या डोक्यावर दिले चित्रांगदाच्या माथ्यावर हात ठेवून त्याने बारा हजार हत्तीचे बळ देत रक्तक्षक म्हणाला <coughs> मदतीसाठी तू ज्यावेळी माझे स्मरण करशील त्या क्षणी मी तुझ्या पाठीशी असेल असे म्हणून बसण्यासाठी एक घोडा चित्रांगदाला देऊन एक श्रे एक ज्येष्ठ सर्प भेटीच्या वस्तूसह पाण्यातून चित्रांगदाला यमुनेच्या तीरावर पाठविले चित्रांगद यमुनेच्या तीरावर आला सबोभव सभोवती पाहू लागला त्यावेळी संमतीने स्नानासाठी यमुना तीरावर आली होती दोघांनी एकमेकांकडे पाहिले परंतु ओळखले नाही चित्रांगदाच्या गळ्यात सर्पमणी माला पाचूचा कमरपट्टा होता सिमतिनीच्या गळ्यात मंगळसूत्र कपाळी कुंकू डोळ्यात काजळ सौभाग्य चिन्हे नव्हती शिवाय उपहा उपवास चिंता दुःखाने ती क्रुश झाली होती चित्रांगदाने तिला परिचय विचारला तेव्हा तिच्या सख्यांनी त्याला तिच्या पत पतीचे दुर्दैवी निधन सासूसासऱ्याच्या बंदिवासाबद्दल सांगितले आपण एक सिद्ध पुरुष आहोत हे सांगून त्याने सिमतीनीचा हात हातात घेऊन म्हणाला तुझा पती जिवंत असून आजपासून तिसऱ्या दिवशी तुझी त्याची भेट घडवी कुणालाही गोष्ट सांगू नकोस असे म्हणून वेगवान घोड्यावर बसून स्वतःच्या नगराकडे गेला नगराबाहेर उपवनात उतरला त्याच्याबरोबर आलेल्या सर्प राजाने मनुष्य रूप घेतले आणि नगरात फिरून सर्वांना सांगितले की चित्रांगत सिद्धी प्राप्त करून घेऊन ब बारा हजार बारा हजार हत्तीचे बळ मिळवून येत आहे त्याच्यापुढे शत्रूचा निभाव लागणार नाही स्वतःचा सर्व नाश टाळायचा असेल तर इंद्रसेन राजा लावण्यवती राणी यांना त्यांचे राज्यपद देऊन जीव वाचवा नगरामध्ये खळबळ माजली तो सर्प राजगुप्तपणे बंदीखाण्यात इंद्रसेन लावण्यवतीची भेट घेऊन त्यांना सर्व वृत्तांत निवेदन केले ते ऐकून त्यांना आनंद वाटला तोपर्यंत ज्यांनी राज्य बळकावले ते बंदीखाण्यात आले त्यांनी राजा इंद्रसेन राणी लावण्यवतीला मुक्त केले त्यांच्या पायावर डोके ठे टेकवून अन्याय केला म्हणून त्यांची क्षमा मागितली सन्मानाने त्यांना राजवाड्यात नेऊन राजसिंहासनावर बसविले राजा इंद्रसेनाने त्यांना क्षमा केली चित्रांगदाच्या क्रोधापासून संरक्षण देण्याचे अभय दिले आलेल्या ब्राह्मण रूपी घेतलेल्या सर्पराजासह राजा इंद्रसेन राणी लावण्यवती मोठा लवाजमा घेऊन नगराबाहेरच्या उपवनात आपल्या मुलाला भेटण्यास मात्या पित्याला पाहता चित्रांगद धावत आला त्याच्या पायावर डोके टेकवले लावण्यवतीने मुलाला मिठी मार मारली आनंदाने रडू लागली चौदा वर्षाच्या वनवासानंतर प्रभू कौसल्येला भेटत आहेत याप्रमाणे ती मायलेकरे परस्पराला भेटली माय पिताबरोबर चित्रांग नगरात आला तेव्हा सर्वजण सजविले सर्वजण सर्व नगर सजविले होते मंगलवाद्य वाजत होती चित्रांगदाच्या येणाऱ्या मार्गावर फुलांच्या पायघड्या घातल्या होत्या सुवासिनी चित्रांगदाला पंचारतीने ओवाळले प्रजेचे प्रेम पाहून चित्रांगद प्रसन्न झाला इंद्रसेन राजाच्या सेवकांनी आर्यावर्तास जाऊन चित्रवर्म राजाला ही वार्ता सांगितली राजाने चित्रांगद इंद्रसेन राजा लावण्यवती यांना आपल्या राजवाड्यात निमंत्रण दिमतीनी आणि चित्रांगदाचा पुन्हा विधीपूर्वक विवाह लावून दिला विवाह सोहळा संपन्न झाल्यावर चित्रा चित्रांगद चित्रांगदिमतीने सहनिषद देशात गेला देशास गेले राजा इंद्रसेनाने चित्रांगदाला राज्याभिषेक करून निषद देशाचा राज्यकारभार सोपवणे सोपवून शंकराची आराधना करण्यास अरण्यास सपत्नीक निघून गेला सिम्मतिनीला चित्रांगदाप्रमाणेच पराक्रमी असे आठ पुत्र झाले शिवव्रताचे मनोभावे आचरण करीत त्याने दीर्घकाळ राज्य केले सूत म्हणतात हे आ, आख्यान स्त्रियांना सौभाग्यवर्धक आहे त्याचप्रमाणे त्रिविधी दोष जळून शिवपद मिळेल श्रीधराच्या अंतकरणातील शिवभक्ती ब्रह्मानंद अभंग अक्षय अभेद अचल अढळ राहो हीच गुरुचरणी त्यांची प्रार्थना आहे अध्याय सहावा समाप्त धन्यवाद